तालुक्यातील माळीवाडा येथील नाशिक मार्गावर असलेले भारतीय स्टेट बँकेचे एटीएम चोरट्यांद्वारे गॅस कटरने फोडताना लागलेल्या आगीत 13,61,800 रुपयांची रक्कम जळून खाक झाली आहे. ही घटना सोमवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास घडली आहे. माळीवाडा येथील नाशिक मार्गावर भारतीय स्टेट बँकेची शाखा आहे. या शाखेच्या बाजूलाच एटीएम व सीडीएम मशीन आहे. बँकेकडे सुरक्षा रक्षक नाहीत. सोमवारी पहाटे 4:15 वाजेच्या सुमारास एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये 3 ते 4 अज्ञात चोरटे आले. त्यांनी त्यांची कार बँकेसमोर उभी करून तोंडाला कपडा बांधलेल्या दोन व्यक्तींनी एटीएममध्ये प्रवेश करून शटर बंद केले. त्यानंतर त्यातील एका व्यक्तीने एटीएममधील सीसीटीव्ही कॅमेरा तोडला व सोबत आणलेल्या गॅस कटरच्या साह्याने एटीएम मशीन कापणे सुरू केले. मशीनचा समोरचा भाग कापला गेला, पण आतील भाग तसाच असल्याने त्यात गॅस कटरची ठिणगी पडली. त्यामुळे एटीएम मधील 13,61,800 रुपयांची रक्कम जळू लागली. ही बाब एटीएम केंद्रावरील मजल्यावर राहणारे रहिवासी हिवाळे यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तात्काळ बँकेचे शाखा प्रबंधक सोमनाथ सोळंके व पोलिसांना माहिती दिली. तसेच आजूबाजूच्या व्यक्तींना फोन केले. काही वेळात तेथील सायरन वाजायला सुरुवात झाली. त्यामुळे बँकेच्या आसपास राहणारे काही ग्रामस्थ घराबाहेर निघाले. ही बाब चोरट्यांच्या लक्षात येताच त्यांनी गॅस कटर मशीन व अन्य साहित्य तेथेच टाकून पळ काढला.